नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
टेलरिंग असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे प्रमुख बसवराज पाटील, रजनीकांत भेम यांनी आज सांगली येथे टेलरिंग व्यवसायातील अडचणी आणि त्यावर करण्यात येणारी मात याबाबतीत पत्रकारांशी संवाद साधताना असं सांगितलं आहे की टेलरिंग व्यवसायामध्ये ज्या अडचणी आल्या आहेत त्या त्या निवारण्यासाठी उद्या दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी गणेश मंगल कार्यालय, मारुती रोड, सांगली येथे सकाळी 11 वाजता टेलरिंग असोसिएशनची सर्वसाधारण वार्षिक सभा आयोजित करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ही सभा आयोजित केल्यानंतर व्यवसाय वाढीसाठी टेलरिंग व्यवसाय आणि टेलरिंग एक्स्पोसाठी माननीय बसवराज पाटील यांनी टेलर व्यवसायातील सर्व बंधूंना उद्या आमंत्रित केलेलं आहे. या मीटिंगमध्ये टेलरिंग व्यवसायातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडी आणि पुढची मार्गरचना ठरवण्यात येणार असल्याचं पत्रकारांशी बोलताना बसवराज पाटील यांनी म्हटलेलं आहे. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
असोसिएशन महाराष्ट्र राज्य, मी बसवराज पाटील सर्व टेलर्स बंधू भगिनींना आमंत्रित करतो की आपली टेलरिंग व्यवसायाची सर्वसाधारण सभा ही दिनांक 16/9/2025 रोजी गणेश मंगल कार्यालय, मारुती रोड, सांगली येथे आयोजित केलेली आहे. तरी सर्व टेलर्स बंधू भगिनींनी, त्यामध्ये तालुका असू दे, जिल्हा असू दे, शहर विभाग असू दे, सर्व टेलर्स बंधू भगिनींनी ह्या मीटिंगसाठी सर्वांनी वेळेत हजर राहावं. कारण कार्यक्रमाचा टायमिंग 11 वाजता आहे. 11 नंतर काही येत असतील, विषय समजले नसतील तर ते असोसिएशन त्याला जबाबदार राहणार नाही. तरी वेळेत हजर राहणं हा आपला प्रोटोकॉल आहे आणि आपली असोसिएशन ही नियम पाळणारी, वेळेत हजर राहणारी व प्रोटोकॉलप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीने आपल्या मीटिंग होतात. ही मीटिंग वर्षाची आहे, वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. त्यासाठी नवीन कार्यकारिणी निवड, त्यात हा एक विषय आहे. त्याच्यामध्ये व्यवसाय वाढीसाठी भविष्यात आपल्याला काय करावं लागेल व दुसरा जो आपला भारतातील पहिला टेलरिंग एक्सपो जो आपण घेतलेला आहे त्या संदर्भात आणखीन आपल्याला भविष्यात असा एक्सपो घेण्यासाठी काय करावे लागेल, त्यातून टेलर व्यावसायिकांची औद्योगिक, मशनरी, टेलरिंग मटेरियल असे अनेक प्रश्न आपल्या टेलरिंग व्यवसायासंदर्भात उभे आहेत. तर हे प्रश्न सोडवावे असतील तर सर्वांनी वेळेत येऊन एकमताने एका वेळेत सर्वांनी हजर व्हावे ही माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे. कारण टेलरिंग व्यवसाय हा पूर्वीपेक्षाही प्रत्येकाला काम वाढलेलं आहे असोसिएशनमुळं. त्यासाठी असोसिएशन ह्याच्यापेक्षाही जास्त आपण जर चांगलं काम केलं असोसिएशनचं तर आपण रेडीमेडच्या तोडीनं तोड तोंडाला देऊन खांद्याला खांदा लागून आपण त्याच्या काम करू शकतोय. तरी सर्व टेलर्स बंधू भगिनी वेळेत हजर राहावे. मी टेलर असोसिएशनचे आमचे सर्व पदाधिकारी, सचिव कोपर्डे साहेब, व इतर जेवढे संचालक, पदाधिकारी व महिला भगिनी यांच्याकडून तुम्हाला सर्वांना हे आमचं विनंती आहे की तुम्ही सर्वांनी वेळेत हजर राहावे. अनेक धागे रंगाचे, एक धागा स्नेहाचा, चला संघटित होऊ, संघटित होऊ, संघटित होऊ.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.